असा धरला धरला का?
हम्म.
हे आता बघा, हे बघा बांधतोय, हे बघा, बघे ध्यान ठेवा. हे बघा साहेब, हे बघा, कळलं का? तुमच्या हातात धरा पटका तिकडं, हंगाशी हंगाशी आता धरलं का? आपण लग्नात कसं करतो तसं. हा, पाहिलं का?
हम्म.
ही पाहिलं का?
हा.
तिडा कसा तिडा येण्याची ध्यान ठेवा. आलं का?
हम्म.
कुठला फेटा म्हणायचा याला?
ही कोशा, कोशा ही
कोशा. दुसरं दुसरं आणि किती पद्धतीचं असतात फेट?
दुसरं सफेद असते ते आपलं कच्ची मनमनी, पण ही कोशा ह्याला कलर केलाय,
हा. हा.
कलर केलाय.
ह्याला कलर ती मगाचा हिरवा होता का किंवा निला, त्याला कलर केला, ह्याला कलर केला.
हा. हा.
अजून दुसरं दोन आहेत, एक सफेद आहे, एक हिरव्या कलरचा आणि एक ही लाल कलरचा आहे.
हा.
कलर या अशी ही पटक्याला कलर केले मी, नाही तर पटका असतात पिवळं.
कुठल्या भागात असलं फेट गुंततात?
हे हे बनतोय कुठं? आपल्याकडेच बनत नाही. खाकरा खाकरा
खागरा कुठं आलं?
कुठल्या भागातले माणसे फेटा गुंततात?
आ
कुठल्या भागातले माणसं फेटा गुंततात?
अहो हे आता आपल्या तुम्हाला मसवड आहे, तुम्हाला सांगतो मा ही आंबोड
हा.
हा.
आपल्यातली काय गुंडे ते पहिली पूर्वी गेली माणसं. आता आता कुणाला ह्यासनी पोरांनी येत नसतं, तुम्हाला येणार नाही.
हा. नाही येणार.
काय येते?
हा, हा.
पूर्वी माणसं गेली. आता आमच्यात कोण होतं? साबा मोठे माहित होतं तुम्हाला? त्याचा होता का नाही बेटा?
हम्म.
साबा मोठ्या, पुन्हा ताया बाबा, भीमानाना, पंडा, ही सगळी फेटीवाली माणसं होती. इकडं चिमणखोरी द्याना बापू, तुकादाजी, कळलं का? आमचं वडील दाजी मोरे.
हम्म.
ही एकदा बांधला का दिवसभर सुटत नसेल फेटा?
काय खटा सुटत नाही. हे आता बांधला का नाही दिवसभर सुटणार नाही, दिवसभर सुटणार नाही.
हा.
आला का आता?
आलाय.
मग कशी बांधणे हातोडी पाहिली?
हा, बरोबर.
हे बघा, बांधणे हातोडी आली पाहिजे.
ही शि शिकाय गेलं तर किती दिवस लागतील असं बांधायला?
काय तुम्हाला शिकवायचं म्हणजे शिकवलं तर तुम्ही बरं ध्यान ठेवलं पाहिजे. आता आम्हाला काय आमच्या वडिलांच बांधलेला लक्षात ठेवलं का? ही आमच्या वडिलांनी बांधलेलं, ही आमच्या वडिलांनी काय केलेलं, ही काय मला माझ्या पद्धतीचं काय नाही. ही आता जे गाणं जे रचलेलं आहे आमच्या वडिलाच्या पद्धत, आमच्या वडिलाच्या पद्धत
आता पा पान कसं खायचं सांगा बरं. पान खाताना पहिल्यापासून काय करायचं?
हे तुम्हाला जावतो. हे बघा, हे पान आहे,
कुठलं पान म्हणाल?
ऐका, हे आपले खाय खाऊ पान. ही बापू बिरून कसं पान दिलं तर रंग्या शिंद्याला तसेच लिखत तुम्हाला सांगतो.
हा,
अरे रंग्याला म्हणला अण्णा पान खावा या, त्याला ती धनगाट्याशिवाय बोलणार नाही हो. बापू बिरू म्हणला. मग आता म्हणला माणसं बसली ती, त्यात चाकू कसा काढायचा, चाकू कसा काढायचा म्हणले ना काय केलं, म्हणला लघवीचं निमित्त केलं हो बापू बिरून. आणि जरा म्हणला अण्णा जरा लघवीच नेतो का, तुम्हाला यायचं का? नाही नाही येता येता. त्याला पान खायला गोतेलो, ही पिशवी टाकून दिली इथं, कळलं का? पान खायला गोतेवलं ना बापू आता हे आपला आपा गेले की बाहेर, बापू बिरू वाटे हो, आपा म्हणायचं त्याला, आपा म्हणते ते. आपा बाहेर गेले की कमरेला चाकू काढून खोलून तिथं लावून आला. धरला गचुरला हो, धरला रंग्या त्याला, गचूर धरला की उसावला गेला. तसल्या मा
कशाने काढला डेरा? डेरा कशाने काढला?
चाकू आली का नाही, चाकू चाकू खोलून आणला हो, इथं खोलून घेऊन आला इथं.
चाकून.
आता ही इथं माणसात कसं काढायचं चाकू, चाकू कशात आहे पण माणसात काढा येणार नाही, कळलं का? मग काय केलं मग आपण तुम्ही कसं काय म्हणला बाहेर गेलो, लगेच निमित्त करून गेलो, तकून चाकू खोलून तिथं खाऊन आलो. आणि पुन्हा नाही गेला, धरला ह्याला मारला, तसंच खलास केला माणसात. मग पुन्हा ते रगात हे लागलेलं केलेलं मला धुतलं, गेलो बाहेर पळून. आणि मग ते पोरा त्यांनी बापूने काय केलं, त्याला पकडायला लागली बापूला.
किती किती वर्ष फरार होत
लय दिवस तर का नाही अरे घाबरून होता ती, उसात तर उसात झोपत होता बापू.
तुम्ही बघितले का?
ते सांगते हे आहे हो, आपला पिक्चर काढलाय.
तुम्ही ब- भेट झाल्या का तुमची?
हा हा इथं घरी आणलं होतं का हो, इथं आपल्याला आणलं होतं घेणं आमच्या कबऱ्यानं.
हा,
तरी दिली दूध, दूध प्यायला तरी दिली भरून दूध, दुधाशिवाय प्यायचं नाही.
सगळी पेलं बा.
हा त्याला काय असा गड्या हे दबडा एवढा मोठा, या दाढी बिडीन पटका असाच बांधायचा हो. असा बापूची पावर होती. आणि घोडीची ही पट्टी खांद्यावर ऐकते पावर गडी.
बरं आता क- काय करायचं पहिल्यांदा हे करताना?
आता हे बघा, ही पान आपल्याला खायला, हे सुपारी काटतोय मी, सुपारी कातरून देतोय.
हम्म. कशी कातरायची?
येऊ का?
कशी धरली कशी?
ठीक आहे, येऊ का? ही बघितलं काय?
हा.
येऊ का?
हा.
येऊ का? ही अशी सुपारी झाल्याची दिली कातरून. हे बघा, ठीक आहे, बस का.
हा, पहिल्यांदा सुपारी खायची.
आता सुपारी खायची.
तुम्ही पण खावा.
आता मी खातो की तुम्हाला सांगतो. आता सुपारी दिली का तुम्हाला?
हा.
ह्या पानाने बापून रंगेशीच काम केलं हो. पानानं त्याला अंगावर घेतला.
हम्म, हम्म.
या कॅना म्हणला पान खायला, नाही तर धंगाट बोलायला नाही हो.
म्हणजे पानात लय आपण असते पै पाहुणे आले.
आव सांगतो का त्यानं दा असं गोंगडं टाकलं हो. मग त्याला कसा ह्याच्यावर घ्यायचा त्यानं ठरवलं होतो. मग त्यानं काय केलं होतं, ते मांगाच्या पोरगीला काय म्हणतात खलमाय सगळं. तर ती काय म्हणली, जात कशी आमची म्हणली सोडायची नाही म्हणली, आम्ही येऊ शकत नाही म्हणली. हा येऊ शकत नाही. मग तिला जीव मारली, खलास केली हो त्यानं रंग्यानं. असं झालंय. तुम्हाला बस का देऊ?
बर.
बरं का. ते अशी काय गंमत झाल्यावर ना मग ती ही बापून ती आम्हाला त्यानं सांगितलं हो स- सगळं सविस्तर. इथं सांगून गेला, पण पिक्चर मध्ये आहे हो तसं.
हम्म.
त्याला ही कसा ह्याच्यावर घेतला आयडियावर, म्हणला या आयडियावर घेतल्याशिवाय ही जात वाटायची नाही म्हणला. मग तिचा खर्चाच काढला हो.
मला सांगा, ही अ, पान खाण्याची पद्धती कवापासून आहे?
अहो पूर्वीपासून आमच्या म्हणजे काय हो, आता हे आमचं वडील खात म्हणून आम्ही शिकलो. आता आ- आमच्यापासून तुम्ही शिकणार, बरोबर का नाही? म्हणजे रहाट गाडगे ही फिरत झालेला आहे.
म्हणजे एखादा पाहुणा हे चालला तर आपण हाक मारतोय, पाहुणा या पान देतो.
आ- अहो, तमाख हा, हो पान खायला या म्हणणार, तमाख खायला या म्हणणार. तमाखसाठी आ, काय काय आ, कुठवर गेलेलो होता का? हा अहो लय लांब गेला मेंढरा सोडून तमाखसाठी.
कुठं?
ये मोहरा ये मोहर करते, मोहर गेला बोड्यावरून मेंढका मागणं तमाखसाठी. बडवीच्या म्हणला लगा तमाख खायला आला म्हणला, मेंढरा आणखीन मारली तर हा काय केलं बाई? ही तमाख ही असा प्रश्न आहे तिचा.
ते
ही पानाच काय नाही पण तमाख.
हे खरं आहे का, अ, कुळ आवाज झोपला तर पारभर तंबाखू खाईल कसं कसं?
हा मग ते बसायचं कशाला? बारबार तेवढी सुटणूक आहे हो. हे ही ही काय तमाखू ही काय वस्तू आहे? रामाची वल्ली हे लक्ष्मणाला साधीवाला केला हे ना तमाखीन. ही ती रस काढून त्याला साजीवंत केला लक्ष्मणाला, जिवंत केला.
जेवण केला.
अं, मारुतीनं पर्वत आणलेला तर तिथं पण माहिती आहे का?
हम्म.
कुठूच बघितलं का पर्वत आणलेला उडान घेऊन?
हो. ते औषध गावाना झालं होतं ना औषध.
हा ती सुयळी वैदान सांगितलं होतं औषध. ती आता लक्ष्मणाला शक्ती लागली बरं का, शक्ती बाण लागल्यावर ना लक्ष्मणाला शक्ती बाण लागल्यावर ना सुयळी वैद्याला म्हणली.